नमस्कार, Deshonnatiमध्ये मी ऐश्वर्या शिंदे आपलं स्वागत करते. राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची भेट घेण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी अमेरिकेत दाखल झाले आहेत. फ्रान्सचा 2 दिवसांचा दौरा संपवून ते अमेरिकेत पोहोचले. अमेरिकेत पंतप्रधान मोदी राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांच्यासोबत दोन्ही स्तरांवर द्विपक्षीय बैठका घेतील. ट्रम्प यांनी जानेवारीमध्ये अमेरिकेचे 47वे राष्ट्राध्यक्ष म्हणून शपथ घेतल्यानंतर त्यांना भेटणारे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे चौथे परदेशी नेते असतील. अमेरिकेला रवाना होण्यापूर्वी पंतप्रधान मोदी यांनी फ्रान्समधील आर्टिफिशियल इंटेलिजन्स ॲक्शन समितीचे अध्यक्ष इमॅन्युएल मॅक्रॉन यांच्यासोबत द्विपक्षीय चर्चाही केली आहे. पंतप्रधान मोदींचं अमेरिकेत जल्लोषात स्वागत करण्यात आलंय. मोदींना पाहण्यासाठी अनेक भारतीय विमानतळाबाहेर तसंच वॉशिंग्टन डीसी येथे दाखल झाले होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी वॉशिंग्टन डीसी येथे अमेरिकेच्या राष्ट्रीय गुप्तचर विभागाच्या संचालक तुलसी गबार्ड यांच्यासोबत बैठक घेतली. पंतप्रधान मोदी आणि गबार्ड यांनी भारत अमेरिका मैत्रीच्या विविध पैलूंवर चर्चा केली आहे. व्हाईट हाऊसमध्ये झालेल्या शपथविधी समारंभात गबार्ड यांनी अमेरिकेचे राष्ट्रीय गुप्तचर संचालक म्हणून शपथ घेतल्याच्या काही तासांनंतरच ही बैठक झाली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी त्यांच्या अधिकृत एक्स अकाउंटवर तुलसी गबार्ड यांच्यासोबत झालेल्या चर्चेदरम्यान काढलेले फोटो देखील शेअर केले आहेत. तुलसी गबार्ड यांची गुप्तहेर खात्याच्या प्रमुखपदी नियुक्ती झाल्याबद्दल मोदींनी त्यांना अभिनंदन केलंय. तसेच दोन्ही देशांमधील मैत्री अधिकाधिक वृद्धिंगत कशी करता येईल यावर चर्चा झाल्याचं मोदींनी पोस्टमध्ये म्हटलंय. दहशतवाद आणि इतर धोक्यांपासून बचाव करण्यासाठी दोन्ही देशांमधील संवाद अधिक सुलभ कसा करता येईल या संदर्भातही यावेळी द्विपक्षीय चर्चा झाली आहे. ट्रम्प यांची नवीन सरकार अमेरिकेत स्थापन झाली आहे आणि तेव्हापासून ॲक्शन मोडमध्ये आले असून त्यांनी इतर देशांशी संबंधित काही महत्त्वाचे व मोठे निर्णय घ्यायला सुरुवात केली आहे. या पार्श्वभूमीवर मोदींचा हा अमेरिका दौरा अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. अशाच अपडेट सोबत पुन्हा भेटूया. तुम्ही बघत राहा Deshonnati. नमस्कार.